श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. मंडळींनो, भगवान श्रीकृष्णाने जीवनामध्ये अनेक लोकोत्तर असामान्य गोष्टी केल्या. कंसाचा वध केला, जरासंधाला ठार मारले, पुतना राक्षसिनीला भुईवर लोळविले, कालियाच्या फणीवर नृत्य केले, लाडू खाल्ले म्हणून यशोदा मातेने जेव्हा श्रीकृष्णाला आपले मुख उघडायला लावले तेव्हा तिला विश्वरूप दाखविले. गोकुळवासियांच्या रक्षणासाठी करंगुळीवर गोवर्धन पर्वत तोलून धरला. अर्जुनाला कर्मयोग शिकवून कर्म प्रवृत्त केले. द्रौपदीची लाज राखली. अशा प्रकारचा ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याची सुरुवात करते. मंडळींनो, येत्या 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे, म्हणजे श्रीकृष्ण जयंती आलेली आहे. तर 15 ऑगस्टच्या दिवशी आपला सण ठीक रात्री 12 वाजता आपल्याला पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे, सोबतच आपल्याला या दिवशी श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे, अभिषेक करताना कुठले मंत्र स्तोत्र पठण करायचे आहेत, उपवास कसा करायचा आहे, ठीक आपल्याला जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर कुठल्या सेवा त्या दिवशी रात्री आपल्याला करायच्या आहेत, संपूर्ण आपल्याला माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. सोबत नैवेद्य काय दाखवायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की येत्या 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जयंती आहे. प्रत्येक घराघरामध्ये कुठलंच असं घर नसेल की ज्या घरामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा होत नसेल, कारण की हा जो सण आहे म्हणेल मी तर अक्षरशः दिवाळीसारखा मोठ्या उत्साहात खूप घरांमध्ये साजरा होतो. जसं आपण गौरी गणपतीला बघा आपण साज शृंगार करतो, तसं काही काही घरांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता तेवढा साज शृंगार, तेवढं डेकोरेशन केलेलं असतं, गौराईंसाठी करतो त्याप्रमाणे केलेलं असतं. 56 भोग असा प्रकारचा नैवेद्य त्या दिवशी दाखवलेला असतो. जिथे कुठे म्हणतात ना श्रीकृष्णांचे जे मंदिर आहे तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उत्साह असतो, खूप मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी होते, रात्रीची आरती वगैरे असेल, सगळ्या काही गोष्टी असेल, सर्व काही मोठ्या उत्साहात पार पडत असतं. तर आपल्याला आजच्या व्हिडिओत खूप जणांना कसं असतं, प्रश्न पडतो की ताई आमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जात नाही, घरात पूजा मांडणी केली जात नाही, तर मग आम्ही करावी का की नाही करावी? तर याला काही पिढ्यानपिढ्या याच्या काही गोष्टी काही लागू होत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही या वर्षीपासून तुम्ही सुद्धा श्रीकृष्ण जन्मोत्सव घरामध्ये साजरा करू शकता, कारण की खूप छान वाटतं घरामध्ये बाळकृष्ण जन्मोत्सव साजरा करणं. कारण की म्हणतात ना, आपणच आपल्या परंपरा जपल्या तर पुढे जाऊन आपले मुलं सुद्धा ते परंपरा जपतील आणि त्यांना सुद्धा कळेल की घरामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव कशा पद्धतीने साजरा होतो, त्याला पाळणा कसं ठेवलं जातं, अभिषेक कसा होतो, मंत्र स्तोत्र पूजा पाळणा कसा म्हटला जातो, सोबतच नैवेद्य काय दाखवायचा असतो. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला माहिती आहे गोपाळकाला असतो, दहीहंडी असतं, ते सगळ्या मुलांना माहितीच आहे. पण श्रीकृष्ण जन्मोत्सव घरामध्ये प्रत्येक घरामध्ये साजरा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून आपलं घर सुद्धा म्हणजे ना गोकुळासारखं भरलेलं राहील, सदैव आनंदित राहील आणि श्रीकृष्ण देवांचा पण आशीर्वाद आपल्या सदैव सोबत राहील. तर नक्कीच याला काही पिढ्यानपिढ्या त्या गोष्टी असाव्या आपल्या घरामध्ये असं काही नाही आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये या वर्षीपासून सुरुवात करू शकता, काही सुद्धा जास्त लागत नाही, फक्त आहे त्या साहित्यांमध्ये आपण ते श्रीकृष्ण जन्मोत्सव हा साजरा करू शकतो. तर त्याबद्दल तुम्हाला सांगेल की पूजा मांडणी कशी करायची आहे, अभिषेक कसा करायचा असतो ते मी तुम्हाला दाखवेलच आता व्हिडिओमध्ये.
त्या पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायचं आहे. सोबतच नैवेद्य पण दाखवेल आणि हो, त्या दिवशी उपवास कधी करायचा आहे आणि आपला म्हणतात ना पूजा मांडणी आणि सोबत अभिषेक रात्री कधी करायचं ते पण तुम्हाला सविस्तर सांगेल. पण नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कुठले प्रश्न तुम्हाला पडणार नाही. तर आता तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. तर मंडळींनो, श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी, मुत्सद्दी, विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, भक्ताभिमानी, ज्ञानी यांची जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू म्हणजे श्रीकृष्ण. आपणास माहिती असेल किंवा नाही तर भगवान श्रीकृष्ण हे जे आहे ते भगवान विष्णूंचे दश अवतारातील आठवा पूर्ण अवतार आहे. त्यामुळे आपल्याला मनोभावे श्रद्धेने श्रीकृष्ण जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करायचा असतो आणि तेवढं महत्त्व सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपल्याला भेटलेलं आहे शास्त्रोक्त पद्धतीने सुद्धा. तर आता आपण पाहूया की आपल्याला पूजा मांडणी कधी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला 15 ऑगस्टला ठीक 12 वाजता किंवा 12 वाजता अगोदर आपण छान अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला डेकोरेशन वगैरे करायची इच्छा असेल म्हणतात तर तुम्ही मंदिरात देवघर जे आहे देवघरासमोर सुद्धा तुम्ही पूजा मांडणी करू शकता किंवा तुम्हाला छान गणपतीचं आपण डेकोरेशन करतो त्या पद्धतीने जरी तुम्हाला करायची इच्छा असेल त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही डेकोरेशन करून समोर छान तुमच्याकडे जर पाळणा, मोठा पाळणा असेल, श्रीकृष्णांची मोठी मूर्ती असेल, छान बाळकृष्ण मोठा असेल तर नक्कीच तुम्ही छान मोठ्या थाटामाटात तो साजरा करू शकता. पण ज्यांच्याकडे फक्त देवघरातील बाळकृष्ण छोटासा असेल, पाळणा सुद्धा छोटा आहे, त्यांनी देवघरासमोर जरी तुम्ही अशी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालणार आहे. आता काही सुद्धा जास्त काही लागणार नाही आपल्याला यासाठी. तर काय काय साहित्य आणि कशा पद्धतीने करायचे ते तुम्हाला स्टेप वाईज मी सांगायला सुरुवात करते. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला घरामध्ये पाळणा असायलाच पाहिजे, कारण की आपल्याला पाळण्यामध्ये म्हणतात ना आपला जन्मोत्सव साजरा करायचा म्हटल्यावरती आपल्याला पाळणा हा लागणारच आहे. त्यामुळे अगोदरच तुम्ही पाळणा आणून घ्या, छोटा मोठा, किंवा तुम्ही घरी जर बनवू शकत असाल तर घरी सुद्धा तुम्ही बनवू शकता पाळणा छोटासा. तर नक्कीच पाळणा असायला पाहिजे आहे. बाळकृष्णाची मूर्ती सोबत त्यांना वस्त्र, अलंकार जे काही असेल ते सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायचे आहेत. आणि आपल्या घरामध्ये जी आपण देवघरामध्ये ठेवतो म्हणतात ना गाय वासराची मूर्ती, ती सुद्धा आपल्याला त्या पूजेमध्ये ठेवायची आहे. आणि आपल्याला लागणाऱ्या दक्षिणावरती शंख आणि त्या खाली जो आहे तो स्टँड जो असतो कासवा, तो आपल्याला लागणार आहे या पूजेमध्ये. सोबतच आपल्याला नैवेद्य ह्याच्यामध्ये लागणार आहेत. फक्त एवढ्याच गोष्टी लागणार, जास्त काही लागणार नाही आहे. आणि तुम्हाला यथाशक्ती जर अजून काही करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. मी फक्त तुम्हाला ज्यांना कोणाला जास्त काही करणं शक्य नाही त्यासाठी मी सर्वोपरी तुम्हाला पूजा मांडणी दाखवते, जी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये करता येईल. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर तुम्ही सुरुवातीला काय करायचं, आता ह्याच्यातली जी बाळकृष्णाची मूर्ती आहे तर बाळकृष्णाची मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक पण करायचा असतो. आपल्याला फक्त मी तुम्हाला दाखवते आहे की आपल्याला काय काय करायचं आहे, कारण की कसं आहे आता आज अंगारकी चतुर्थी आहे, आपल्या श्रावणातली अंगारकी चतुर्थी आणि आपल्या या 2025 या वर्षातली पहिली अंगारक चतुर्थी आहे. त्यामुळे सर्व काही शास्त्रोक्त सकाळी अभिषेक वगैरे पूजा अर्चा सगळ्या काही झालेल्या आहे. त्यामुळे आता मी परत व्हिडिओसाठी तो अभिषेक मी तुम्हाला दाखवू शकत नाही, त्यामुळे सकाळी सर्व काही शास्त्रोक्त सगळ्या मूर्तींवर गणपती बाप्पांवरती सगळा अभिषेक झालेला आहे. त्यामुळे फक्त मी तुम्हाला सांगते की तुम्हाला कसं करायचं आहे. तुम्ही त्या दिवशी रात्री म्हणजेच 15 ऑगस्टला रात्री तुम्ही त्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. आता इथे गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा तुम्हाला मांडायची आहे. सुरुवातीला जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी जरी मांडली विड्याच्या पानावर किंवा तांदळावर जरी ठेवली अक्षतांवर तरी सुद्धा चालणार आहे. आता इथे मी का नाही मांडली आहे, कारण की गणपती बाप्पांना मी इथे सकाळीच अभिषेक, अथर्व शीर्षाचा अभिषेक सर्व काही करून दुर्वा वगैरे सर्व काही वाहून तिथे त्यांना मी स्थापित केलेलं आहे. त्यामुळे तिथे मी त्यांना हलवलेलं नाही आहे आता फक्त. आणि म्हणून तुम्हाला इथे सुरुवातीला गणपती बाप्पाची देखील मूर्ती तुम्ही इथे ठेवायची आहे. नाही ठेवली देवघरात ठेवली तरी सुद्धा चालेल, सुपारी ठेवायची तरी सुद्धा चालेल, सुपारी प्रतीक म्हणून ठेवलं तरी चालेल. तर काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये धूपदीप चालू ठेवायचा आहे आणि आपल्याला ताम्हणामध्ये काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला 5 वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे, ओम गण गणपते नमः म्हणून. सोबत नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे त्यांचा 5 वेळेस ओम गण गणपते म्हणून. परत शुद्ध पेयच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे ओम गण गणपते नमः म्हणून. ते केल्यानंतर तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तुम्हाला इथे समोर ती स्थापित करायची आहे गणपती बाप्पाची मूर्ती. विड्याच्या पानावर करा किंवा अक्षतांवर करा, ते ठेवायचे आहे. त्यांना वस्त्र, अलंकार, हळद कुंकू अर्पण करायचे गणपती बाप्पाला. सोबतच दुर्वा अर्पण करायचे आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती तांबडात घ्यायची आहे, तिच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना जर तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक केला तर अतिशय उत्तम, खूप छान मानलं जातं की शंखाने कृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला, कारण की आपणास माहिती आहे श्रीहरी विष्णूंचा 8वा अवतार हे श्रीकृष्ण आहे. त्याच्यामुळे आणि श्रीहरी विष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल त्यांना शंख खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही शंखाने जर त्यांच्यावर अभिषेक केला, शंखामध्ये पाणी घ्यायचं, त्याने जर तुम्ही अभिषेक केला तर अतिशय उत्तम. आता सुरुवातीला तुम्हाला ताम्हणामध्ये श्रीकृष्णाची बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. त्याच्यावर पहिले 5 पळ्या पाण्याच्या, नंतर 5 पळ्या तुम्ही पंचामृताच्या, परत 5 पळ्या पाण्याच्या अर्पण करायच्या आहेत. आणि तुम्हाला जर ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय असं म्हणून 5-5 वेळेस तुम्ही ते अर्पण करायचं आहे, म्हणून पाणी, पंचामृत आणि परत पाणी. त्याच्यानंतर तुम्हाला परत अभिषेक करायचा आहे मंत्रस्तोत्र पठण करून. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर जर तुम्हाला ज्यांच्या घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही आहे, त्या जर घरामध्ये ते जे जोडपं आहे ज्यांना होत नाही त्या जोडप्याने जर मिळून ही पूजा अर्चा केली, जर बाळकृष्णाच्या मूर्तीवर ते मंत्र सांगेल मी तुम्हाला, त्या मंत्रावर जर अभिषेक केला आणि ते अभिषेक केलेलं तीर्थ जर त्या दोघांनी घेतलं तर खरंच खूप छान अनुभूती येते. म्हणून तुम्हाला सांगते की जर तुमच्या घरामध्ये असं काही प्रॉब्लेम्स असतील कुणाला तर नक्कीच त्यांना स्वतः जोडीने पूजा अभिषेक करायला सांगा. जर मिस्टर नसतील तर मिसेसनी जरी केलं, स्त्रियांनी जरी केलं एकटीने तरी सुद्धा चालेल, पण ते तीर्थ मिस्टरांना सुद्धा द्या, तुम्ही सुद्धा ते प्यायचं आहे.
आता अभिषेक करताना कुठले मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे. प्यायच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना सर्वप्रथम तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला संस्कृतमध्ये आणि तुम्हाला मराठीमध्ये प्राकृतमध्ये भेटून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला श्री सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, फक्त हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संतान गोपाळ मंत्र, ज्यांना कोणाला सांगितल्याप्रमाणे जर काही प्रॉब्लेम असेल संतान प्राप्तीचा, तर नक्कीच संतान गोपाळ मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ जे आहे पूर्ण तीर्थ तुम्हाला स्वतःला दोघांनी जोडप्यांनी घ्यायचं आहे. आणि अशाही प्रकारे जर तुमच्या घरामध्ये सगळं काही चांगलं आहे, म्हणजे गोकुळासारखं घर भरलेलं आहे, त्यांनी सुद्धा बाळकृष्णाच्या मूर्तीवर पहिले पुरुष सुक्तम एक वेळेस, श्री सुक्तम एक वेळेस म्हणून अभिषेक करायचा आणि ते तीर्थ घरात सगळ्यांनी तीर्थ म्हणून ते प्रशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची कपड्यांनी आणि तुम्हाला इथे स्थापित करायची आहे. मग तुम्हाला जे काही तुम्हाला त्याला अलंकार वस्त्र परिधान करता येतील ते सगळे काही तुम्हाला इथे वस्त्र त्यांना परिधान करायचे आहे, फुलं हार वगैरे सगळं काही त्यांना अर्पण करायचं आहे. आता इथे सुद्धा आहे बघा, इथे छोटीशी बाळकृष्णाची मूर्ती आहे ती माझी, त्याच्यामुळे मी तुम्हाला जी देवघरात माझी असते त्याच्यावरती तुम्हाला इथे समोर ती स्थापित केली आहे आणि इथे पाळण्यामध्ये सुद्धा एक छोटीशी आहे. जर तुम्हाला मोठा पाळणा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरात जी काही बाळकृष्णाची मूर्ती आहे ती सुद्धा तुम्ही त्या पाळण्यामध्ये ठेवून आपल्याला हलवू शकता. अभिषेक झाला तर इथे ठेवण्यापेक्षा तुम्ही त्या पाळण्यात डायरेक्ट ठेवायची आणि तिथे तुम्हाला ते ठेवून त्यांच्यावरती वस्त्र वगैरे अलंकार अर्पण करायचे, फुल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पळीने अभिषेक करू शकता किंवा तुम्ही फक्त पंचामृताने शंखाने पंचामृताने अभिषेक करू नका, पेयच्या पाण्याने साध्या पाण्याने शंखामध्ये टाकून ते तुम्ही अभिषेक करू शकता बाळकृष्णाच्या मूर्तीवरती. ते झाल्यावर तुम्हाला शंखाची पूजा करायची आहे आणि शंखाला हळद कुंकू अर्पण करायचं नाही, शंखाला अष्टगंध लावायचा आहे. आणि नंतर गाय वासराची देखील तुम्हाला पूजा करायची आहे, हळद कुंकू फुल अर्पण करायचं आहे इथे. ते केल्यानंतर आता तुम्हाला फुलं वगैरे अर्पण झाली, हे केल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर म्हणजे हा ज्या अभिषेक आहे, पूजा मांडणी आहे, ते ठीक तुम्हाला 12 वाजता किंवा 12च्या अगोदरच हे सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. कारण की बाळकृष्णाचा जन्म जो आहे तो जन्मोत्सव जो आहे तो आपल्याला किंवा पाळण्यात ठेवायचा असेल ते ठीक रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा असतो. त्याच्यामुळे आपल्याला बरोबर 12:39च्या अगोदर या सर्व काही गोष्टी करून घ्यायच्या आहेत. अभिषेक, पूजा मांडणी सर्व काही करून घ्यायचं आहे, नैवेद्य वगैरे सगळं काही दाखवून घ्यायचं आहे. आणि त्याच्या 12:39ला बरोबर आपल्याला इथे पाळण्यात जे आपण ठेवलं आहे बाळकृष्ण त्याला आपल्याला असा झोका द्यायचा आहे आणि आपल्याला पाळणा म्हणायचा आहे. अशा प्रकारे झोका देऊन आपल्याला जे काही समजा तुम्हाला पाळणे येत असेल तर तुम्ही पाळणा म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबला लावून द्या, काही असेल ऑडिओ मोबाईलमध्ये ते लावून द्या आणि तुम्ही तो पाळणा हलवायचा. एक हात दोन पाळणे झाले की तुम्ही ते थांबवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता दाखवायचं तो म्हणजे काय, नैवेद्य. तसं बघायला गेले तर बाळकृष्णाला 56 भोग दाखवले जातात, पण आपल्या घरामध्ये जे काही त्यांच्या आवडीचे पदार्थ आहेत ते दाखवायचे आहेत. त्याच्यामध्ये तर बघा लोण्याचा गोळा तो तुम्ही ते प्रसादामध्ये ठेवू शकता, पंजिरी म्हणतात किंवा तुम्ही तेच ठेवू शकता किंवा सुटोडा ज्याला म्हणतात तो सुटोडा देखील तुम्ही इथे ठेवू शकता.
त्याप्रमाणे खडी साखरेचा असेल, सुंठ असेल, ते सुद्धा तुम्ही इथे तो नैवेद्य ठेवू शकता. एखादा गोड नैवेद्य असेल किंवा म्हणतात ना ताक पोहे, दही पोहे कालवलेले असेल, दही कालामध्ये आपण जे मिक्स करतो ते सुद्धा नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे दूध असेल, दूध साखर, जे काही दूध दुग्ध जे काही पदार्थ आहे जे बाळकृष्णाला आवडत होते ते सगळं काही तुम्ही ते ठेवायचे आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ते नैवेद्य दाखवायचं आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला 12:39 पर्यंत करून घ्यायचं आहे. 12:39ला पाळणा हलवायचा, जन्मोत्सव साजरा करायचा. ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्यावर तुम्हाला बाळकृष्णाची आरती करायची आहे. आता आरती तुमच्याकडे एखादी पुस्तक असेल श्रीकृष्णाच्या आरतीचं, ते तुम्ही तिथून आरती म्हणू शकता किंवा यूट्यूबवरून घेऊ शकता तुम्ही, किंवा PDF तुम्ही काढू शकता आरतीचं. ही आरती तुम्हाला ते करायची आहे आणि आरती सहपरिवार, मी तर सांगेल की फक्त एकट्याने, घरातल्या एकट्याने हे कार्य करायची म्हणजे करण्यासारखं नाही आहे, तर घरातल्या सहपरिवाराने ते करावं. घरातले वयस्कर, लहान म्हणतात ना तरुण मंडळी सगळ्यांनी मिळून हा जन्मोत्सव साजरा करावा. जसं आपण दहीहंडी साजरी करतो, बघायला जातो सहपरिवार, त्याप्रमाणेच आपण जन्मोत्सव देखील खूप मोठ्या उत्साहात आपला घरामध्ये साजरा करावा. कारण की खूप छान सांगते, घर गोकुळासारखं आनंदाने भरलेलं सदैव राहील तुमचं. आता ह्या तर गोष्टी झाला, 12:39ला जन्मोत्सव झाला, आरती वगैरे सगळं काही तुम्हाला सांगितलं. ते केल्यानंतर आता तुम्हाला 12:39 नंतर बरोबर ठीक तुम्हाला सेवा देखील करायची. त्या सेवा काय करायची ते तुम्हाला आता मी सांगते. आता तर तुम्हाला आता हे सगळं काही झालं, आपला जन्मोत्सव झाला, आरती झाली, नैवेद्य सगळं काही गोष्टी आपण केल्या, पाळणा देखील हलवला, पाळणा देखील म्हटला, सहपरिवाराने आपण उत्सव साजरा केला. पण या दिवशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे कुठलाही सण असू दे, कुठलाही वार असू दे, तिथी असू दे किंवा कुठलाही म्हणतात ना शुभ दिवस असू दे, त्या दिवशी त्या त्या देवतांची पूजा अर्चा केल्यावर, अभिषेक केल्यावर, पूजा मांडणी केल्यावर ती देवता जी आहे ती म्हणतात ना आपण नैवेद्य तर दाखवतोच, ते तर आहेच, पण आपण नंतर तो ग्रहण देखील करतो, स्वतःच खातो. पण त्याचप्रमाणे तुम्हाला सांगू इच्छिते, आपण जर ह्या सर्व गोष्टी जर करायच्या आहे यथाशक्ती करा, पण सोबतच जर मंत्र स्तोत्र सेवा जर मनोभावे श्रद्धेने केला तर त्याने खूप जास्त प्रसन्न होतात देवी देवता ज्यांची आपण पूजा अर्चा करतो आहे आणि त्यांच्यापर्यंत ती सेवा जात असते. पंचपक्वान्न तर काय आपण दाखवतो आणि तिथून आपण त्यांच्या चरणापासून घेतो आणि परत आपणच खातो. तर पण सेवा ही अशी आहे, मंत्रस्तोत्र हे असे प्रकार आहेत की त्यांच्यापर्यंत ते जातात आणि कायमस्वरूपी त्यांच्यापर्यंत राहतात आणि त्यांना प्रसन्न करतात, खूप मोठ्या प्रमाणात प्रसन्न करतात. म्हणून सेवा देखील ह्या झाल्याच पाहिजे. तर या दिवशी 12:39 नंतर आपल्याला सेवा देखील करायची आहे. ती म्हणजेच काय, तर तुम्हाला भगवद्गीतेचा 15वा अध्याय या दिवशी वाचायचा आहे. तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. सोबतच तुम्हाला गीतेची 18 नावे देखील या दिवशी पठण करायची आहेत, ती पण तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. सोबतच या दिवशी तुम्हाला एक म्हणतात ना एक माळ मंत्र आहे, मी तुम्हाला त्या स्क्रीनवर देऊन देईल. तो एक मंत्र जो आहे त्याची एक माळ पूर्ण सहपरिवाराने जर केली तर अतिशय उत्तम. पण या दिवशी तो घरामध्ये तो एक माळ जप झालाच पाहिजे जन्मोत्सव झाल्यानंतर. तर तो आहे मंत्र म्हणजे कोणताच, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा असा हा मंत्र आहे. त्याची एक माळ पूर्ण वाचायची, आपला मंत्र पठण करायचं आहे एक माळ पूर्ण. सोबतच श्रीकृष्ण किलकम, जर तुम्हाला हे या दिवशी वाचतात ते सुद्धा तुम्हाला या दिवशी वाचायचं आहे. तुम्ही यूट्यूबला बघा किंवा गुगलवर सर्च करा, तुम्हाला ते भेटून जाईल तुमच्याकडे पोथी नसेल तर. तर अशा प्रकारे तुम्हाला या सेवा देखील या दिवशी करायच्या आहेत आणि यथाशक्ती तुम्हाला या दिवशी उपवास देखील करायचा. खूप जण जन्माष्टमीचा उपवास करतात, त्यामुळे तुम्हाला सांगते आहे जन्माष्टमीचा उपवास नक्कीच करा. आणि ज्यांना कोणाला शुक्रवार आहे या दिवशी, ज्या कोणत्या ताईंना वैभवलक्ष्मी शुक्रवारचे उपवास असतील तर तो उपवास आणि जन्माष्टमीचा उपवास एकत्र त्याचं फळ मिळू शकत नाही, दोन्हीपैकी एकच उपवास तुम्हाला करावा लागेल. मग काय करता येईल तुम्हाला, ज्यांना वैभवलक्ष्मीचा उपवास आहे आणि जन्माष्टमीचा उपवास देखील करायचा असेल तर त्यांनी काय करायचं, संध्याकाळी उपवास सोडायचा नाही. वैभवलक्ष्मीला आपण बघा संध्याकाळी आरती करून उपवास सोडतो, तर उपवास सोडायचा नाही, जन्माष्टमी पूर्ण होऊ द्यायची. जन्मोत्सव साजरा झाला की जो काही आपण नैवेद्य दाखवलाय, सुंठ, खडीसाखर, दूध, दही, लोणी, जे काही नैवेद्य दाखवला आहे आपल्याला पंजिरी वगैरे, त्यातला थोडासा जन्मोत्सव सेवा सगळं झालं की थोडासा त्यातला नैवेद्य खायचा आणि मग उपवास सोडायचा आहे. कोणी कोणी जर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला दिवशी असतो त्या दिवशी जर उपवास सोडला तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच मी तुम्हाला सांगेल की वैभव लक्ष्मीच्या व्रत जे करणारे आहेत त्यांनी फक्त काय करायचं, संध्याकाळी आरती करून नैवेद्य दाखवून घ्यायचा, जो काही अन्नाचा आहे तो दाखवायचा, थोडंसं पाणी प्यायचं. पाणी म्हणजे सांगायचं की अन्न म्हणजे हे पाणी आहे आणि या पाण्याद्वारे मी माझा उपवास वैभवलक्ष्मीचा सोडते आहे आणि इथून मी माझा पुढे जन्माष्टमीचा उपवास चालू ठेवते आहे, असं तुम्हाला तिथे देवासमोर म्हणायचं आहे आणि तुम्ही तो उपवास कंटिन्यू करू शकता अशा प्रकारे. आणि तुम्ही रात्री ठीक जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर सेवा झाल्यावर गोड एखादा पदार्थ खाऊन उपवास सोडू शकता. आणि हो, पूजा तुम्हाला जर तुमच्या दुसऱ्या दिवशी घरामध्ये गोपाळकाला साजरा होत असेल, दहीहंडी साजरी होत असेल तर नक्कीच तुम्ही ती पूजा ठेवू शकता आणि त्याच्यानंतर गोपाळकाला साजरा झाल्यानंतर तुम्ही ती पूजा मांडणी उचलू शकता, उत्तर पूजा करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये काही सुद्धा अवघड नाही आहे. पूजा मांडणी असेल किंवा सेवा अभिषेक असेल, काही सुद्धा अवघड नाही आहे. नक्कीच करा, प्रत्येकाने घरामध्ये करा. जे आतापर्यंत करत नव्हते त्यांनी सुद्धा या वर्षीपासून या सेवेला सुरुवात करा. बघा अतिशय छान वाटतं, घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं आणि घर देखील म्हणतात ना गोकुळासारखं भरलेलं राहतं, आनंदी राहतं सदैव. तर नक्कीच या सेवा करा आणि अशी पूजा मांडणी करा. नक्कीच तुम्हाला म्हणतात ना श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.